नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खमंग आणि खुसखुशीत असे jwarichya pithache vade. तर बनवायला अगदी सोपे आणि अगदी घरी असलेल्या साहित्यामधून कमीत कमी वेळात झटपट बनतो. तर हे जे वडे आहेत ते तुम्ही नाश्त्यासाठीही बनवू शकता किंवा जर प्रवासामध्ये न्यायचा असेल तर तो दोन ते तीन दिवस आरामात टिकतात आणि अगदी खुसखुशीत राहतात. तर चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर jwarichya pithache vade बनवण्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले, स्वच्छ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जर मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून देखील घेऊ शकता. त्याचबरोबर दोन चमचे बेसन घालायचं आहे. बेसन घातल्यामुळे वडे जे आहेत ते अगदी खमंग लागतात. त्याचबरोबर एक चमचा तीळ घालायचा आहे आणि एक अर्धा चमचा जिरेपूड, त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक पाव चमचा हिंग, त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालू. त्याचबरोबर इथे मी एक अर्धा चमचा ओवा हातावरती अशा प्रकारे चोळून घालते, त्यामुळे त्याचा वास जो आहे तो वड्यामध्ये खूप छान लागतो. आणि इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये ओबडधोबड अगदी ठेचून घेतल्यात, ते देखील घालते. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. या वड्यामध्ये तुम्ही कुठल्याही पालेभाज्या देखील घालू शकता, त्यानेही वडे अगदी पौष्टिक होतात आणि खायला चांगले चविष्ट लागतात. तर आता आपण यामध्ये एक चमचाभर तेल घालू, त्यामुळे वडे आपले अगदी खुसखुशीत होतात. तर आता हे आपण सगळं व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला कमी वेळात झटपट आणि खमंग असं काही खावंसं वाटलं तर हे jwarichya pithache vade तुम्ही नक्की बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तर हे मी अगदी व्यवस्थित मसाल्यासोबत मिक्स करून घेतले. तर आता आपण यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा त-, तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्ही माझ्या या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल किंवा तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. तर हे बघा, इथे मी छान असा घट्टसर गोळा तयार करून घेतला आहे. यावरती थोडंसं मी तेल लावून घेते आणि एक पाच मिनटं आपण हा असंच भिजण्यासाठी ठेवून देऊया. त्यानंतर वडे थापून घेऊ. तर इथे पाच मिनटं झालेली आहेत, गोळा छान असा भिजला गेला आहे. तर आता यामधला मी एक मध्यम आकाराचा गोळा घेते जेवढ्या आकाराचे तुम्हाला वडे हवेत तेवढ्या आकाराचे तुम्ही गोळे घेऊ शकता. तर अशा प्रकारे तळहातावरती आपण असे वडे थापून घ्यायचे. जास्त पातळ नाही करायचे किंवा जास्त जाडही नाही करायचे, अगदी मध्यम आकाराचे वडे आपल्याला हे थापून घ्यायचे आहेत. तर इथे मी मध्यभागी असं बोटाने होल करून घेते, जेणेकरून वडे आतपर्यंत चांगले भाजले जातील आणि दिसायलाही वडे खूप छान दिसतात यामुळे. तर इथे आपला हा एक वडा थापून तयार आहे. याच पद्धतीने बाकीचे सगळे वडेही तयार करून घेऊया. तर वडे थापण्याची तुम्हाला मी आणखीन एक पद्धत दाखवते. तर एक गोळा घेतला आहे इथे मी आणि पोळपाटावरती असं तेल लावून घ्यायचं आणि हाताने अशा प्रकारे हे वडे आपण थापून घेऊया. तर अगदी पटकन असे होतात वडे थापून आणि एक मध्यभागी होल करून घ्यायचं. तर इथे मी सगळे वडे तयार करून घेतले. तर या प्रमाणामध्ये माझे पंधरा ते सोळा वडे तयार झालेत. तर आता हे आपण तळून घेऊया. तर इकडे मी मध्यम गॅसवरती तेलही गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल चांगलं गरम झालं की गॅस अगदी मंद ठेवायचं सुरुवातीला आणि एक एक करून यामध्ये आपण हे वडे सोडूया. तर जास्तही वडे एकदम नाही घालायचे, अगदी तेल खेळतं ठेवायचं आणि यामध्ये वडे सोडणार आहोत. तर सुरुवातीला एक अर्धा मिनटं तरी याला टच नाही करायचं. तर आता आपण हे पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनेही चांगले भाजून घ्यायचे आहेत. गॅस अगदी लो टू मिडियम ठेवायचा. तर अगदी तांबूस रंगावरती खुसखुशीत होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे जे वडे आहेत ते तुम्ही प्रवासामध्येही घेऊन जाऊ शकता, कारण दोन ते तीन दिवस अगदी खमंग राहतात आणि खुसखुशीत देखील राहतात. तर इथे बघा वडे छान असे तळले गेलेत, रंग अगदी सोनेरी आलाय. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया. तर हे जे वडे आहेत ते अजिबात तेलकट होत नाहीत, त्यामुळे ते आणखीनच पौष्टिक होतात. तर आता आपण याच पद्धतीने बाकीचे सगळे वडेही तळून घेऊया आणि गरमागरम हे सर्व करूया. तर इथे आपले हे jwarichya pithache खमंग खुसखुशीत असे हे वडे तयार आहेत. काय सुंदर हे वडे दिसतायत, तुम्ही बघू शकता. तर अगदी झटपट कमीत कमी वेळात पौष्टिक असे हे वडे आपले तयार झालेत. तर तुम्हाला मी तोडूनही दाखवते. वरून अगदी खुसखुशीत आणि आतून अगदी मऊसूत असे हे वडे तयार आहेत.
तर हे जे वडे आहेत ते तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत देखील खाऊ शकता किंवा असंच जरी खाल्लं तरीही अफलातून लागतं. तर इथे मी शेंगदाणा आणि दहीची चटणी बनवले. याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी ती देखील तुम्हाला दाखवेन. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.